नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? 26 डिसेंबर म्हणजे एक क्रिकेट प्रेमींकरता खूप आनंदाचा दिवस असतो. 25 तारखेला ख्रिसमस होतो. 26 तारखेला नेहमी जी टेस्ट मॅच चालू होते त्याला बॉक्सिंग डे म्हणतात. ही परंपरा खरं तर ऑस्ट्रेलियामध्ये जास्त चालते, पण गेल्या काही वर्षामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा ही परंपरा जोरात चालते. म्हणजे काय, तर 26, 27, 28, 29 आणि 30 अशी 5 दिवस टेस्ट मॅच चालते आणि 31 डिसेंबरला सगळेजण न्यू इयर साजरा करायला मोकळे होतात. 25 तारखेला ख्रिसमस साजरा करायचा आणि 26 तारखेला खेळाचा आनंद घेण्याकरता क्रिकेटच्या मैदानावरती जायचं, ही नितांत सुंदर कल्पना आहे. असंख्य वेळेला मी मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती हा बॉक्सिंग डे सामना कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा बॉक्सिंग डे सामना कव्हर करायची संधी मिळाली आहे. आज तसंच झालं. पहाटे क्रिकेटप्रेमी उठले, इंग्लंड विरुद्ध ऑस्ट्रेलिया मॅच बघू लागले. नेहमीप्रमाणे इंग्लंड जे आहे ते जबरदस्त पचकलं. मला हे बोलायला आवडत नाही, परंतु त्यांचे जे बॅट्समन आहेत इंग्लंडचे ते भेदरलेल्या सशाप्रमाणे Batting करतात असं मला म्हणावंसं वाटतं. समोर कुठलाही बॉलर जरी असला, तसं बघायला गेलं तर आत्ताच्या घडीला एखाद दुसरा बॉलर हा ऑस्ट्रेलियन टीममध्ये नाही आहे, हेझलवूड नाही आहे, स्टार्क थोडासा थकलेला वाटतो, कमिन्स मात्र नक्की जोरात आहे, परंतु यांना तोंड देणं हे त्यांना जमत नाही आहे, कॉन्फिडन्सच नाही आहे, काउंटर अटॅक करता येत नाही आहे. आणि कधीही मॅच चालू झाली की 20 मिनिटानंतर 2 आउट 15, 2 आउट 20 स्कोर दिसतो, जे मला अजिबात बघायला आवडत नाही. परंतु ही झाली इंग्लंडची कथा की ज्यांनी थोडासा प्रतिकार करायचा प्रयत्न केला, 185 धाव्या कशा तरी उभारल्या, ऑल आउट झाला इंग्लंडचा. आणि दुसरीकडे ऑस्ट्रेलियानी मात्र not out 65च्या, 1 out 65च्या पुढचा स्कोर केला आहे, त्यामुळे पहिल्या दिवशीच्या खेळावरती त्यांनी वर्चस्व गाजवलं. हा सामना संपला, लगेच अर्ध्या तासानंतर टॉस झाला, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका सामना सेंचुरियनला चालू झाला. इथं सुद्धा भारतीय संघाच्या बाजूने थोडंसं नशीब यायला लागलं असं दिसलं, कारण टॉस जो आहे तो विराट कोहली जिंकला. जेव्हा संघाची लिस्ट आपण वाचली तेव्हा अजिंक्य रहाणे संघात होता, पुजारा संघात होता, सिराजला संघात घेतलेला आहे आणि त्याचबरोबर शार्दूल ठाकूरला एक मान मिळालेला आहे की आता त्याच्याकडे संघ व्यवस्थापन अष्टपैलू खेळाडू म्हणून व्यवस्थितपणे बघायला लागलेलं आहे. खूप जणांना याचा कदाचित चुकीचं वाटणार की हनुमा विहारी आणि श्रेयस अय्यरला संधी मिळायला पाहिजे होती, ही गोष्ट मी सुद्धा मांडलेली होती, परंतु या मैदानांवरती खेळणं दिसतं तेवढं सोपं नसतं आणि एक असं संघ व्यवस्थापनाचा विचार दिसतोय की आता शांत मनस्थितीमध्ये अजिंक्य रहाणेला खेळायची एक संधी मिळाली पाहिजे आणि त्याला बॅकिंग केलेलं दिसतंय प्रशिक्षक राहुल द्रविड यांनी, त्यामुळे अजिंक्यला संघात संधी मिळाली. त्याच्यानंतर Batting जेव्हा चालू झाली त्यावेळेला रबाडा चांगली बॉलिंग करत होता, एनगिडी थोडीशी बरी बॉलिंग करत होता, परंतु बाकीचे जे 3 बॉलर होते ते एवढी चांगली बॉलिंग करत नव्हते. त्याचा फायदा मयंक अगरवाल आणि के.एल. राहुलनी मस्तपैकी उचलला.
खूप दिवसांनंतर आपल्याला शतकी भागीदारी सलामीला बघायला मिळाली. कुठल्याही टेस्ट मॅचच्या सुरुवातीला जर का पहिल्या 2 तासात विकेट गेली नाही तर Batting करणाऱ्या टीमचं वर्चस्व हे वाढत जातं. तशी सुरुवात झालेली होती, परंतु एनगिडीनी एकाच ओव्हरमध्ये मयंक अगरवाल आणि चेतेश्वर पुजाराला आऊट काढलं. पुजारा शून्यावरती आऊट झाला. ह्या गोष्टी आता लोकांना नक्की खटकणार आहेत. परंतु त्याच्यानंतर KL राहुलनी जी Batting केली ती सुंदर Batting होती. टेस्ट मॅचला साजेशी Batting होती. रबाडाला तो थोडासा सांभाळून खेळला. बाकीच्या बॅट्समनना बॉल हा इथे स्पंजी बाउन्स असतो, म्हणजे जर तुम्ही ऑस्ट्रेलियात पाहिलं तर बॉल अगदी कॅरी होतो इथपर्यंत विकेटकीपरच्या, इथे थोडासा बॉल थांबून येतो विकेटवरती, त्यामुळे थोडंसं थांबून खेळायला लागतं. बॅकफूटचा खेळ हा जास्त करायला लागतो. ज्यावेळेला KL राहुलचं अप्रतिम शतक साजरं झालं त्यावेळेला मला 11 वर्षापूर्वी सचिन तेंडुलकरचं ह्याच मैदानावरचं 50वं कसोटी शतक अगदी आठवलं. त्यावेळेला मॉर्नी मॉर्कलनी भारतीय संघाला सळो की पळो करून सोडलेलं होतं. सचिननी त्यावेळेला केलेली Batting ही बहारदार होती. मला वाटतं विराट कोहलीनी सुद्धा सुरुवात आज सावध परंतु चांगली केलेली होती, परंतु 30-35 वरती तो आऊट होतोय ही गोष्टच मला चमत्कारिक वाटते. इतका मोठा बॅट्समन आहे की सेट झाल्यानंतर आऊट होणं हे अपेक्षित नसतं. जो रूट एकीकडे 50 करून आऊट झाला, दुसरीकडे विराट कोहली हा 35 रन्स करून आऊट झाला. हे दोघंही फार मोठे बॅट्समन आहेत. सध्याच्या घडीला मोठ्या धावा, शतकी धावा या त्यांच्याकडनं होत नाही आहेत. KL राहुलचं शतक मात्र निर्दोष होतं. सुरेख पद्धतीने त्यांनी खेळ केला, डिफेन्सही भक्कम दाखवला, ऑफस्टंपच्या बाहेरचे बॉलही बरोबर सोडले आणि त्याचबरोबर खराब बॉलचा मस्त समाचार घेतला. परंतु आज विराट कोहली आऊट झाल्यानंतर अजिंक्य रहाणे जेव्हा बॅटिंगला आला तेव्हा अजिंक्य रहाणे संपूर्णपणे वेगळा दिसला. अगदी राम और श्याम म्हणायला गेलं तरी हरकत नाही, कारण आज त्यांनी आपले शॉट्स कॉन्फिडेंटली खेळले. त्याच्या फुटवर्कमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास जाणवला आणि जाऊ की नको, खेळू की नको अशा द्विधा मनस्थितीत तो एकही बॉलला दिसला नाही आणि म्हणून त्यांनी सुंदर 40 धावांची खेळी उभारलेली आहे. तो आणि KL Rahul अजूनही not out आहेत. दोघांची भागीदारी छान रंगत चाललेली आहे, दोघंही चांगले सेट झालेले आहेत. अर्थात पहिला दिवसाचा खेळ संपला तेव्हा 3 आउट 270चा स्कोर दिसतोय. हे भारतीय संघाच्या दृष्टीने अत्यंत चांगलं लक्षण म्हणता येईल. दुसऱ्या दिवशी Batting भरपूर अजून बाकी आहे, अष्टपैलू खेळाडू अजून भरपूर बाकी आहेत, दोन तगडे बॅट्समन not out खेळत आहेत. या सगळ्याचा फायदा भारतीय संघ घेणार आहे. त्यामुळे पहिला दिवस ॲडव्हान्टेज ऑस्ट्रेलिया, पहिला दिवस ॲडव्हान्टेज india.